भावी पतीसमोरच तरुणीवर बलात्कार केल्याचा आरोप. जालन्यातील भुयारी रेल्वे पुलानजीक घडली घटना, संशयित आरोपी अटक. जालना शहरातील रेल्वे स्थानक परिसरात असलेल्या भुयारी रेल्वे पुलाखाली एका इसमाने भावी पतीसमोरच एका तरुणीवर बलात्कार केल्याचा आरोप करण्यात आलाय. ही घटना दिनांक 25 डिसेंबर 2024 रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास घडल्याची माहिती गुरुवार दिनांक 26 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 4 वाजता पोलीस सूत्रांनी दिली आहे. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार जालना येथील रेल्वे स्थानक येथे थांबलेल्या भावी पतीला नूतन वसाहत भागातील 20 वर्षीय तरुणी जेवणाचा डब्बा घेऊन गेली होती. त्यानंतर सदर तरुणी आणि तिचा भावी पती हे दोघे रेल्वेच्या भुयारी पुलाखालून पायी घराकडे जात होते. त्याचवेळी तरुणीच्या ओळखीचा प्रेम रवी पाचगे, राहणार नूतन वसाहत जालना हा इसम आला आणि तिला बोलायचं आहे म्हणून तिचा हात धरून अंधारात भुयारी रेल्वे पुलाच्या नाल्याकडे घेऊन गेला. दरम्यान तिच्या भावी पतीला जागेवरून हल्ला तर ठार मारण्याची धमकी दिली आणि तरुणीवर बळजबरीने बलात्कार केला. यावेळी भावी पती आणि त्या तरुणीने त्याच्या तावडीतून सुटका करून घेत कदीम जालना पोलीस ठाण्यात धाव घेतल्याचंही माहिती पोलिसांनी दिली आहे. या घटनेची माहिती मिळताच कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित मस्के, पोलीस उपनिरीक्षक ज्ञानदेव नांगरे, किशोर वनवे, पोलीस हवालदार नंदकिशोर ठाकूर यांनी तातडीने घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. पोलिसांनी संशयित आरोपी प्रेम पाचगे याला रात्रीच पोलिसांनी अटक केली आहे.